रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे होते. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक रायगडावर झाला होता. स्वराज्याचे मुख्य प्रधान मोरो त्रिंबक पिंगळे हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा होय. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आदिलशाह सम्राटाच्या दरबारी सरदार होते. चित्रगुप्ताच्या बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहाजाची संख्या 640 होय. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ जुन्नर तालुक्यात आहे. तंजावर येथे राज्य करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव व्यंकोजी महाराज हे होते. अफजलखानाचा वध प्रतापगड येथे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी राजगड होय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अष्टप्रधान मंडळामार्फत राज्यकारभार केला जात असे.